मित्रांनो आठ पर्सेंट लोकांनी फक्त आपलं चॅनल सबस्क्राईब केलं आहे उरलेल्या ब्याण्णव टक्के लोकांनासुद्धा माझी विनंती आहे की त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून मनोबल वाढवावे म्हणजे मी आपल्यासाठी चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येऊ शकेन आज आपण सर्वांच्या विनंतीनुसार धाडसी फेलिसिटा नावाचा धडा बघणार आहोत चला तर सुरू करूयात आपण महाराष्ट्रात राहतो महाराष्ट्र हे एक राज्य आहे अशी अनेक राज्यं आपल्या भारतात आहेत ओरिसा हे त्यापैकी एक राज्य आहे या ओरिसा राज्यात घडलेली ही गोष्ट आहे गोष्ट एक आहे एका शूर धाडशी मुलीची या मुलीचे नाव आहे फेलिसिटा पण लोक तिला प्रेमाने फेली असे म्हणत ओरिसा राज्यात खूप नद्या आहेत सरोवरही आहेत सरोवर म्हणजे खूप मोठे तळे अशा सरोवरातून पलीकडे जायचे तर नावेतून जावे लागते त्या दिवशी असे घडले बरेच लोक सरोवराच्या काठी जमले होते पलीकडे जाण्यासाठी ते नावेची वाट बघत होते नाव काठाला येतात जमलेले सगळे लोक नावेकडे धावले भराभर ते नावे चढू लागले नाव लहान होती लोकांची ही गर्दी पाहून नावाडी म्हणाला बस पुरे पुरे आता कोणी चढू नका नावाड्याचे कोणीच ऐकले नाही सगळेच्या सगळे लोक नावे चढून बसले फेली ही त्याच नावेत होती नावाड्याने नाव सोडली गर्दीमुळे नावेत ओझे फार झाले नावाड्याला ती नीट चालवता येईना जिकडे ओझे जास्त तिकडे ती कलू लागली तशात जोराचा वारा सुटला नाव वा अधिकच हेळखावे खाऊ लागली जोराच्या वाऱ्याने लाटावर लाटा, लाटा उसळू लागल्या ती आता उलटते की काय असे वाटू लागले नावेतले सगळे लोक घाबरले फेली मात्र घाबरली नाही लोकांना ती म्हणाली नावेतली गर्दी कमी करायला हवी ती कमी झाली तरच धोका टळेल ज्यांना पोहता येते त्यांनी पाण्यात उड्या टाकाव्यात असे म्हणून तिने लगेच स्वतः पाण्यात उडी घेतली इतरांनी हे धाडस केले नाही हेलकावे खाणाऱ्या नावेत ते तसेच बसून राहिले जोराच्या वाऱ्याने नाव एका बाजूला एकदम कल्ली त्याबरोबर त्यातून एक माणूस खाली पाण्यात पडला तो गटाकळ्या खाऊ लागला तो आत्ता बुडतो की काय असे फेलीला वाटले त्याला वाचवावे कसे हा तिला प्रश्न पडला एवढ्यात लाकडाचा एक उंडका जळून वाहत चाललेला तिला दिसला चपळाईने हात मारून तिने तो ओंडका पकडला जल्दीने पोहत ती त्या माणसाकडे गेली ओंडका तिने त्या माणसाच्या हाती दिला ओंडक्याचा आधार मिळताच त्या माणसाला धीर आला त्याला धरून तो पाण्यात तरंगू लागला एवढ्यात आणखीन एक मुलगा नावेतून पाण्यात पडला तोही गटंगळ्या खाताना तिला दिसला झपाझप जब हात मारत फेली त्या मुलापाशी पोचली तिने त्याला पकडले आपल्या एका हाताचा आधार देऊन त्यालाही त्या ओंडक्याजवळ घेऊन आली त्या ओंडक्याच्या आधाराने ते दोघेही कसे बसे पाण्यावर तरंगू लागले त्यांना पोहता येत नव्हते हे तिच्या लक्षात आले लोकांच्या मदती तिला गरज वाटली सरोवराच्या काठावर तिने पाहिले काही लोक तिथे उभे असलेले दिसले त्यांची मदत घेण्यासाठी ती झपाझप हात मारत सरोवराच्या काठावर आली ती खूप दमली होती तिला धड बोलताही येत नव्हते तिने कसे बसे हे सगळे लोकांना सांगितले ते एकताच एका होडीत दोर घेऊन काही तरुण मदतीसाठी निघाले बघता बघता ही होळी त्या लाकडाच्या ओंडक्याजवळ आली त्यांनी दोर ओंडक्याकडे फेकला त्या दोघांनाही त्यांनी ओढून होडीत घेतले फेलीमुळेच आपला जीव वाचला याचा त्या दोघांना फार आनंद झाला फेलीच्या या धाडसाचे लोकांना फार कौतुक वाटले तिच्या गावच्या लोकांना तर फार आनंद झाला फेलीच्या या धाडसाची बातमी गावोगावी पसरली तशीच ती दिल्लीलाही पोहोचली सव्वीस जानेवारीला दिल्लीला येण्यासाठी फेलीला बोलावणे आले सव्वीस जानेवारी म्हणजे भारताचा प्रदर्शत्ताक दिन या दिवशी दिल्लीत एक समारंभ केला जातो या समारंभात दरवर्षी आपल्या देशातल्या अशा शूर धाडशी मुलांचा गौरव केला जातो सव्वीस जानेवारीच्या या समारंभास फेली दिल्लीला गेली भारताच्या पंतप्रधानांनी फेलीची पाठ थोपटली तिला पदक देऊन तिच्या धाडसाचे आणि शौर्याचे कौतुक केले फेली फेलीसारख्या मुलामुलींचा कुणाला अभिमान वाटणार नाही जुन्या आठवणीतील फेली नावाचा धडा तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका धन्यवाद